नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होतातचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला अनिकेतराव ताटावरून उठून जात असतात. मितालीसुद्धा ताटावरून उठली तर आई त्यांना म्हणत असतात की अनिकेतराव तुम्ही तरी ताटावरून असं उठून जाऊ नका भरल्या ताटावरून, प्लीज म्हणून विनंती करत असते. मिताली तू सांग ना गं त्यांना, सांग जेवायला बसायला. तर लगेच अनिकेत म्हणतो नाही नाही, काही उपयोग नाही, हे आजचं नाही, हे रोजचंच आहे. आणि मग मिताली त्याच्याकडे बघायला लागते. तर अनिकेत म्हणतो नेहमी पैशाचा विषय काढायचा आणि कटकट करायची, नुसती कटकट करायची, त्याशिवाय ना तिला जेवण पचतच नाही काय, असं तो मितालीला विचारतो. तर आई कशा बघायला लागतात, समीर पण अनिकेतकडे बघायला लागतो. लगेच अनिकेत म्हणतो घरीही तेच इथेही तेच, नको नको करून टाकते ही जेवण. आणि प्रेक्षकांनो सीमा बघा कळ लावून कशी हसत बसले तिथे, तिला आनंदच होतो यांचं सगळं वातावरण बिघडलंय, जेवण अर्धवट राहिलंय. आणि स्वीटी मात्र टेन्शन न बघते. तर आई आता अनिकेतला समजावत असतात. अनिकेत निघून बाहेर जातो. तर आई त्याच्या पाठीमागे अनिकेत थांबा, म्हणजे अनिकेतराव थांबा थांबा असं म्हणत आई पाठीमागे आल्यात. प्लीज तुम्ही असे जाऊ नका, असे भरल्या ताटावरून उठून निघून गेलात तर आम्हाला कसं वाटेल हो, मी मितूच्या वतीनं तुमची माफी मागते प्लीज. तर अनिकेतराव म्हणतात ना अहो आई नको, तुम्ही माफी मागू नका, असं मला लाजवताय मला तुम्ही माफी मागून, असं अनिकेत म्हणतो. ती मी जे वाढले किंवा त्याच्यामुळे मला तोंड दाखवायची तर लाज वाटते तुम्हाला आणि आई-बाबांना. तर आई म्हणतात तुमचा काय दोष आहे त्याच्यात, लाज जी काही आहे ती मला वाटायला पाहिजे, शेवटी माझी मुलगी आहे ना ती. तर लगेच अनिकेत म्हणतो तेच तर म्हणतोय मी की आई तुम्ही, मी कधी तुम्हाला, बाबांना किंवा समीर दादाला असं पैसे पैसे करताना नाही बघितलेलं, पण ना तुम्हाला कुठल्या अशा महागड्या वस्तूंचा आकर्षण आहे असं म्हणून अनिकेत बोलत असतो. तर आणि ही ही अशी का निघ अशी कशी काय असं तो विचारतो. तर आई म्हणणार काय करताय अनिकेतराव, हाताची पाच बोटं सारखी नसतात ना हो. तर अनिकेत म्हणतो ते आहेच हो, पण हे नेहमीच आहे, घरीसुद्धा असंच असतं, काही ना काहीतरी भांडण काढून नेहमी म्हणजे घुसपट काढून भांडत असते माझ्याबरोबर. वाटलं इथे आल्यावर तरी शांतपणे जेवता येईल, तरी पण नाहीच. तर आई म्हणतात अनिकेतराव तुम्ही आत चला, मी समजावून सांगते तिला. अनिकेत म्हणतो काही उपयोग होणार नाहीये त्या सगळ्याचा, पण खरं सांगतो आई, आज जे घडलं ना, आज जे घडलं ते असं सगळ्यांसमोर घडायला नको होतं. मला खूप असं म्हणजे त्रास होतोय जे घडलंय त्याचा, असं अनिकेत म्हणतोय. मला नाही आवडलं मितालीचं वागणं. तर आई पण म्हणतात बरोबर आहे तुमचं, असं वागणं कुणालाच आवडणार नाही, पण तुम्ही प्लीज असे रागवत जाऊ नका, तुम्ही चार घास खाऊन जा ना प्लीज. तर अनिकेत म्हणतो नाही आई, आता तिच्या समोर जर का आलो ना मी तर ती म्हणेल जेवायचंच होतं तर मग इतकी नाटकं कशाला केलीस. तर आई म्हणतात अहो मी सांगते तिला, ती असं नाही म्हणणार, मी तुम्हाला खोलीत जेवण आणून देऊ का असं विचारतात. तर तरी पण अनिकेत ऐकत नाही, नाही आई प्लीज तुम्ही आग्रह करू नका, मला तुम्हाला नाही पण म्हणवत नाहीये. तर आई म्हणतात मग फक्त दोन मिनिटं थांबाल का, मी पटकन जेवण भरून डब्यात भरून देते, त्याला तरी नाही म्हणू नका. तर अनिकेत नाहीच म्हणतो, आई नाही आई आज प्लीज नको, मला ना आज काहीच नको आहे असं तो म्हणतोय. ते तुमच्या आणि बाबांसमोर तमाशा नको ना म्हणून मी गप्प बसलोय, म्हणून मी शांत झालोय, नाहीतर माझं डोकं फिरलं होतं. तिला उलट उत्तरं द्याय द्यायला मी सुद्धा मागे पुढे बघितलं नाही, बघितलं नसतं, पण मी शांत राहिलो. पण आई प्लीज प्लीज तुम्ही ह्या सगळ्याचं वाईट वाटून घेऊ नका, तुमचा काही दोष नाही असं म्हणत अनिकेत तिकडनं निघून जातो आणि बाबा येऊन आईना हाक मारतात, शुभा तू हा जो काही घरात केटरिंगचा उपद्व्याप सुरू केलायस ना तू, त्याच्यामुळे हा सगळा गोंधळ होतोय, गृहकलह सुरू झाला असं बाबा एकदम आईना सांगतात, रागावून बोलतात आणि तिकडनं निघून जातात. तर आई बिचाऱ्या बाबांकडे बघतच राहिल्यात. प्रेक्षकांनो काय होईल पुढे, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इकडे दुर्गादेवी मकरंदकडून बातमी काढून घ्यायचा प्रयत्न करतायत, पण प्रेक्षकांनो आईनी जी मकरंदला ताकीद दिलेली असते त्यामुळे तो कसा अडखळत बोलतोय बघा मकरंद दुर्गादेवींशी. दुर्गादेवी विचारतात मकरंदला की काय बच्चा काय चाललंय हल्ली? तर मकरंद म्हणतो काही नाही, व्यवस्थित चालू आहे सगळं. तर दुर्गादेवी हसतात आणि म्हणतात हा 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 इथलं नाही विचारलं मी, तुझ्या घरचं कसं काय चालू आहे? तर मकरंद असं एकदम घरी असं म्हणतो आणि मग तो म्हणतो घरी पण सगळं ठीकच चाललंय असं का? तर दुर्गादेवी म्हणतात नाही काय नाही, मी असं ऐकलं होतं की आजकाल खूप माणसं येत जात असतात तुमच्या घरी. आणि मग मकरंद बघा कसा गप्प बसतो एकदम. दुर्गादेवी कशा बघतात त्याच्याकडे. मकरंद म्हणतो हो पण तुम्हाला कसं कळलं? तर दुर्गादेवी परत एकदा हसत म्हणतात हा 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 अरे इतका का टेन्शनमध्ये येतोयस तू? हम्म, हे बघ आम्हाला सगळ्या बातम्या पोचतात, अगदी ज्या आम्हाला नको असलेल्या गोष्टी सुद्धा आमच्या कानापर्यंत येऊन पोचतात. कळलं की खूप काही महिला मंडळी आली होती तुमच्या घरी, नाही म्हणजे काही प्रोग्राम वगैरे सुरू केलाय का, महिला मंडळ वगैरे सुरू केलंय का काय, असं विचारते दुर्गादेवी मुद्दामून. आणि मग मकरंद त्याच्यावर काय उत्तर देतो बघा. ॲक्चुअली मलाही काही खास माहिती नाही काही चाललंय ते, असेल आईचं काहीतरी असं मकरंद बोलतो. तर दुर्गादेवी म्हणतात काहीतरी? तर मकरंद म्हणतो की हो म्हणजे तिला केटरिंगची कुठलीतरी मोठी ऑर्डर मिळाली असं ती म्हणत होती मला. तर लगेच दुर्गादेवी हसतात आणि मकरंद म्हणतो त्याचंच काहीतरी चालू असेल म्हणून बायकांना घरी बोलवलं असेल तिनं वगैरे असं मकरंद सांगतो. तर लगेच दुर्गादेवी त्याच्याकडे बघतात, ओ अच्छा ठीक आहे तू जा असं म्हणून त्याला सांगतात. आणि त्या गे तो गेल्यानंतर दुर्गादेवींच्या डोक्यात बघा काय चाललंय. हम्म, बायकांना बोलावून कामाला लावलं, मग त्याच्यानंतर त्यांच्या डोक्यात येतात म्हणजे नक्कीच काहीतरी मोठी ऑर्डर असणार. मग ही सीमा किल्लेदार तिथं काय करते असं नाही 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 यायचं ना तिचा हाल हलावाला मला बघायलाच लागेल असं म्हणतायत ते. आता बघूया दुर्गादेवींचा फोन जातोय सीमाला. सीमा तिच्या ऑफिसमध्ये काम करत बसले आणि प्रेक्षकांनो तेवढ्यात फोन आलाय. दुर्गादेवींचा फोन आल्यानंतर सीमा तो फोन उचलते आणि बघा कशी बोलतीये ती. आणि त्या प्रेक्षकांनो दुर्गादेवींचा फोन आलाय म्हणून सीमा अगदी लगेच खुशीत खुशीत बोलते, हा दुर्गा मॅडम बोला ना. हॅलो बच्चा असं दुर्गादेवी बोलतात, कशी आहेस? तर लगेच सीमा म्हणते मी छान आहे, तुम्ही कशा आहात? दुर्गादेवी म्हणतात हा मी ठीक आहे, पण तुझ्याकडे काम होतं माझं असं विचारतात. मग दुर्गादेवींनी काम होतं म्हणून सांगितल्यानंतर सीमा म्हणते हो मग बोला ना, मी लगेच करेन असं इकडे हसून सांगते. तर दुर्गादेवी एकदम म्हणतात, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तर माझे दहा लाख रुपये आहेत ना तुझ्याकडे, ते मला तू चुकते कर असं म्हणून सांगतात. आणि मग सीमाचा चेहरा बघा कसा होतोय ते दहा लाख रुपये परत दे असं म्हटल्यानंतर. सीमा म्हणते काय? तर दुर्गादेवी परत एकदा सांगतात, माझे दहा लाख रुपये चुकते कर. तर सीमा म्हणते पण ते ते तर तुम्ही. तर दुर्गादेवी म्हणतात हा मी आम्ही काय, तर ते तुम्ही माफ केले होते ना, म्हणजे तुम्ही म्हणाला होतात ना की तू नको देऊस म्हणून. तर लगेच दुर्गादेवी म्हणतात हो मी म्हणाले होते, पण मी काय बोलले होते अजून तुला? तर मग सीमा विचार करते की आणि सांगते हेच की त्या बदल्यात माझ्या सासूच्या केटरिंग कंपनीतल्या सगळ्या बातम्या तुम्हाला द्यायचा. तर दुर्गादेवी म्हणतात हे आणि तुझ्या सासूची केटरिंग कंपनी सा सक्सेस होता कामा नये हे सांगितलं होतं ना तुला? तर सीमा म्हणते हो हो मॅडम सांगितलं होतं. तर दुर्गादेवी म्हणतात मग तू ते काम केलंस का बच्चा असं विचारतात. आणि मग सीमा हो हो म्हणजे ते म्हणजे मी. मग दुर्गादेवी म्हणतात मग तुमच्या त्या केटरिंग कंपनीला नवीन कॉन्ट्रॅक्ट मिळाले हे सांगितलं नाहीस तू आम्हाला. आणि मग सीमाचे डोळे इथे पांढरतात आणि ती म्हणते मॅडम ॲक्च्युली काय झालं ना, ते मला ना आजच कळालं. आणि मग दुर्गादेवींचा चेहरा बघा इकडे कसा होतोय. सीमा म्हणते मी तुम्हाला लगेच फोन करून सांगणारच होते. तर दुर्गादेवी म्हणतात ओ तुम्हाला तुलाही ते आजच समजलं का बच्चा? आणि तुझ्या घरात घडणाऱ्या गोष्टी जर तुलाच कळणार नसतील तर आम्हाला तुझा काय उपयोग आहे असं विचारताय दुर्गादेवी सीमाला. आणि म्हणतात तेव्हा बच्चा ते दहा लाख रुपये तू परत देऊनच टाक. तर सीमा म्हणते नाही नाही मॅडम मी मी ते करेल, म्हणजे ते खरंच करेल असं ती सांगते. म्हणजे आईंची केटरिंग कंपनी सक्सेस नाही होणार म्हणजे मी नाही होऊ देणार. तर दुर्गादेवी म्हणतात एक लक्षात ठेव, तू आम्हाला गुंडाळायचा प्रयत्न करू नकोस, लई भारी पडेल तुला. तर सीमा म्हणते नाही मॅडम मी तुम्हाला खरंच सांगते, काही झालं तरी त्यांची केटरिंग कंपनी मी सक्सेस नाही होऊ देणार, मला प्लीज थोडा वेळ द्या ना. तर दुर्गादेवी म्हणतात दिला तुला वेळ दिला, पण बच्चा कसं आहे एक लक्षात ठेव हां. मग आता त्या म्हणतात ते तुझे दहा लाख रुपये आम्ही उगाच माफ केलेले नाहीयेत, त्या बदल्यात तुला आम्ही जे काम सांगितलंय ते जर का तुझ्याकडून नाही पूर्ण झालं तर आम्ही तुला प्रॉमिस केलेलं काहीही मिळणार नाहीये, पण आमचा पैसे व्याजासकट कसे वसूल करायचे हे आम्हाला चांगलंच माहितीये. तर प्रेक्षकांनो सीमा बोलत असते नाही मॅडम ॲक्च्युली माझा प्लॅन वगैरे सांगत असते. तर दुर्गादेवी चिडून नाही फोन कट करून टाकतात. दुर्गादेवींनी सीमाचा ब्रेन वॉश केलेला आहे. आता सीमा काय करेल बघूया, बघत राहणं गरजेचंच आहे, शेवटपर्यंत बघत राहा एपिसोड. तर प्रेक्षकांनो इकडे ना मिताली पाण्याची बॉटल घ्यायला येते आणि ती आईला बघून ना मुद्दामून तोंड बाजूला फिरवते. तर आई म्हणतात मी तू एक मिनिट मला जरा तुझ्याशी बोलायचंय. मिताली म्हणते मला नाही बोलायचंय. तर आई म्हणतात अगं माझं बोलणं ऐकून तरी घेशील. तर मिताली म्हणते आई मला ऐकायचंही नाहीये. तरी पण अगं मी तू ऐक ना जरा असं म्हणत आई तिच्याशी बोलायला येतात. तर लगेच मिताली म्हणते आई मला माहितीये ना तू काय बोलणार आहेस ते, तुझं चुकलं हा मितू.
अगं नवऱ्याला समजून घ्यायचं असतं. तुझं चुकलं मी तू नवऱ्याला काही बोलू नाहीये, तरी ब्ला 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 तू असं काहीतरी बोलशील. तर आई म्हणतात अगं पण मला वेगळं काहीतरी सांगायचं होतं. तर मिताली म्हणते मी सॉरी म्हणणार नाही. तर आई म्हणतात खरं तर तू सॉरी म्हणायला पाहिजेस, पण हेही मला सांगायचं नव्हतं. खरं तर यापैकी मला काहीच म्हणायचं नव्हतं. तर आई म्हणते बोल तुला काय म्हणायचं होतं असं मिताली म्हणते. मग आई म्हणतात सर्वप्रथम म्हणजे तू आणि अनिकेत रावांनी तुम्ही आम्हाला जे काही पैसे दिलेत त्यामुळे केटरिंगचा बिझनेस सुरू झाला, त्यासाठी thank you. तर लगेच मिताली म्हणते अगं मी कुठे पैसे दिलेत, फक्त तुझ्या जावयाने पैसे दिलेत ग, तुझा जावई महान आहे आणि मुलगी नालायक आहे. तर आई म्हणतात काय ग मी तू असं म्हंटलंय का ग मी, खरं सांगू का ग मी तू, मी तुला आणि अनिकेत रावांना वेगळं समजतच नाही. तर मिताली म्हणते हो, मग त्याला सांगितलंस का जाऊन तुझ्या लेकीची माफी मागायला? अगं आई तू माझी आई आहेस ना, अगं भरल्या ताटावरून कसं ताडताड बोलून तो निघून गेला, हे पटलं तुला? तर आई म्हणतात अगं मी त्यांच्या मागे मी त्यांना बोलवायला गेले की नाही, पण नाही ऐकलं ना त्याने तुझं, आम्हाला असं भरल्या ताटावरून उठू दिलं असतंस का कधी? असं मिताली विचारते आईंना. तर आई म्हणतात अगं मी तू ते जावई आहेत माझे, मी जसं तुला बोलू शकते ओरडू शकते तसं त्यांच्याशी बोलू शकते का? तर मिताली म्हणते काय बोलणार होतीस ते बोल. तर आई म्हणतात हे बघ मिताली तुझा मुद्दा बरोबर आहे, तुमचे पैसे तुला मिळाल्याच पाहिजेत. तर मिताली पण लगेच म्हणते हो ना. तर आई म्हणतात आता हे बघ हे कॉन्ट्रॅक्ट पूर्ण झाल्यानंतर आमच्या हातात किती पैसे येतील आम्हाला काही माहिती नाही, पण मी तुला एक सांगते, कारण पैशाचा सगळा व्यवहार तो समीर बघतो, पण जे काही पैसे आमच्या हातात येतील तर त्यातील तुझे पाच लाखातले एक लाख रुपये आम्ही तुला परत देतो. आणि हे ऐकल्यानंतर प्रेक्षकांनो मितालीचा चेहरा बघा कसा उजळलाय. आईनी तर मितालीला पैसे देतो म्हणून प्रॉमिस केलेला आहे, बघूया पुढे काय होणार. तर इकडे सीमाला अजून बोलणं आठवतंय ते की दुर्गा देवीने तिला म्हटलं असतं ते तुझे दहा लाख रुपये आम्ही उगाच माफ केलेले नाहीयेत, त्या बदल्यात तुला काय करायचंय तुझ्या लक्षात आहे ना, तुला सांगितलेलं काम जर तुझ्याकडून नाही पूर्ण झालं तर आम्ही तुला प्रॉमिस केलेलं काहीही मिळणार नाहीये. असं इकडे सीमाला ते सगळं आठवतंय आणि ती म्हणते देवा ही बया तर म्हणजे पाठीमागेच लागले, तिला जर हवं होतं तर नाही दिलं तर, असं ती विचार करत असते. तोपर्यंत तिची कलीग येते आणि ती तिच्याकडनं फाईल मागते. मेहता आणि गिडवाडींच्या फाईल्स असं मागत असते, तर ती फाईल देते आणि मग सीमा घेऊन अ, सीमाने फाईल दिल्यानंतर ती मुलगी जी काही कलीग आहे ती जात असते. तोपर्यंत सीमा हाक मारते, काय गं, अगं तुझा ड्रेस फाटलाय असं ती सांगते. आणि मग ती म्हणते मु- त्या मुलगी कुठे, हे बघ. आणि मग त्याच्यात अरे यार हा सुद्धा असं ती म्हणते. आणि मग मिताली म्हणते हा सुद्धा म्हणजे अगं आमच्या सोसायटीत उंदीर झालेत इतकी की काही विचारू नको. मग सीमा म्हणते पेस्ट कंट्रोल करा ना. तर ती म्हणते सगळं करून झालं, आता तर चक्क ते उंदीर घरात यायला लागलेत, एखादी खिडकी किंवा दार उघडं दिसलं ना की उंदीर आलेच म्हणून समजतं. सीमा म्हणते अरे देवा, अरे अगं हो ना माझे दोन ड्रेसेस खराब झाले.
मी माझ्या भावासाठी नवीन बास्केटबॉलचे शूज घेतले होते, ते सुद्धा कुरतडले या उंदरांनी. तर सीमा म्हणते काय सांगतेस? तर ती म्हणते हो, आणि परवा महिनाभराचं सामान भरलं होतं त्याची सुद्धा वाट लावली होती उंदरांनी. तर सीमा म्हणते खरंच? अगं यांच्यामुळे ना सोसायटी सोडून जावं लागतं की काय असं जावं वाटतंय. ॲक्च्युली आम्ही विचार करतोय की मांजरी पाळाव्या सगळ्यांनी मिळून किंवा सोसायटीमध्ये मांजरी आणून ठेवाव्यात, काही कळत नाहीये का, डोक्याला ताप झाला असं म्हणून ती निघून जाते. पण प्रेक्षकांनो, सीमाच्या कुरापती डोक्यात त्या मुलीने, तिच्या कलिगने नकळत का होईना एक आयडिया दिलेली आहे. मिसेस दुर्गादेवी नारडा, तुम्हाला दिलेलं प्रॉमिस पूर्ण करणं करण्यासाठी मला मार्ग सापडलाय, आता बघा, असं ती म्हणते सीमा. आणि पुढे म्हणते की सीमा समीर किल्लेदार काय करते ते बघा. प्रेक्षकांनो, काल हीच सीमा प्रॉफिटमधला शेअर मागण्याला तळमळत होती आणि आज बघा तिथे काय उन-, काय करते ते. आणि त्याच्या आधी दुर्गा देवींना कोणीतरी गाडीनं उडवू दे, ह्यांना काहीतरी होऊ दे अशी प्रार्थना करत होती. असो, बघूया सीमा काय करते ते. आणि आता समीर इकडे भाजीपाला आणायला चाललाय, म्हणजे तो आईंशी बोलतोय, आई मी सामान आणायला जातो मार्केटला जाऊन, ते पिठं भाज्या सगळं आणायचंय ते. तर आई म्हणतात हो हो जा बाळा, हे बघ होलसेलमध्ये चा-, चाललायस ना होलसेल मार्केटमध्ये. तर समीर म्हणतो हो, असंही आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी ती इकडे आजूबाजूला कुठेच मिळणार नाही आणि मिळालीच तर ती खूप महाग मिळेल. तर आई म्हणतात हे बघ आजच घेऊन ये सगळं, म्हणजे कसं मी उद्या पहाटे ना बायकांना बोलवलंय मी. तर समीर म्हणतो पण काळजी करू नकोस आई, हे बघ आज सगळं आपण आणणार की नाही, त्यावेळी आज आपण थोडीफार तयारी करून ठेवणार आहोत. तर आई म्हणतात हो ना, म्हणजे आपण हो ना भाज्या निवडून ठेवूया, बटाटे उकडून ठेवूया, बरं तू लिस्ट वगैरे घेतलीस ना बरोबर, म्हणजे काही विसरायला नको. तर समीर म्हणतो हो, मी स्वीटीला आधीच सांगितलं होतं लिस्ट करायला, आता तिने केलेली लिस्ट घेतो आणि मग सगळं जातो. तर आई म्हणतात सगळेजण मदत करतायत, शमिका सुद्धा काहीतरी करत असते अधूनमधून. आणि मग समीर एकदम, अ, सगळे मदत करतायत पण मिताली करते का मदत असं मुद्दाम विचारतो. तर आई म्हणतात मितालीने केवढी मोठी मदत केली आपल्याला. तर समीर म्हणतो पैशाची. तर आई म्हणतात मिताली आहे ना. तर लगेच आई म्हणतात हे बघ समीर, तू काही बोलायच्या आधी ना मला तुला काहीतरी सांगायचंय. तर लगेच समीर म्हणतो हा धाकटी बहीण आहे तिच्याशी नीट वाग हेच ना. तर आई एकदम उठतात आणि मग समीरकडे बघत म्हणतात म्हणजे हे बघ समीर, तुला न विचारता मी काहीतरी प्रॉमिस केलंय मितालीला असं म्हटलं. तर समीर बघायला लागतो. तर आई म्हणतात मी तिला असं म्हटलंय की आता ही जी काही आम्हाला कॉन्ट्रॅक्ट मिळाले, केटरिंगचे जे काही पैसे मिळतील त्यातनं तिचे एक लाख रुपये आपण परत करून टाकू. आणि मग प्रेक्षकांनो समीर बघा कसा रिॲक्ट होतोय, तो एकदम आईकडे बघतोय आणि तू काय बोलतेस आई, तू असं कसं प्रॉमिस केलंस तिला असं तो एकदम विचारतो. तर आई म्हणतात काल घरात काय तमाशा झाला तो माहितीये ना तुला. तर समीर म्हणतो नाही तमाशा झालाय तो मला मलाही नाही पटलेलं, पण तुला कळतंय काही, अनिकेत रावांना सुद्धा तू खाली पडतेस पाडतेस हे वागून. तर आई म्हणतात अरे काहीतरी आपल्यामुळे त्या दोघांमध्ये भांडणं नकोत असं मला वाटतंय. तर समीर म्हणतो आई तुला तू, आपण मितालीला ओळखत नाही का, लहानपणापासून ओळखतोय मी तिला, पाच लाख रुपये व्याजासकट जरी परत दिले ना तर ती काही ना काही, अ, म्हणजे कारण काढणार आणि अनिकेत रावांशी भांडणार. तर आई म्हणतात, आ, समीर म्हणतो आईचं मुलांवर इतकं प्रेम असतं की मुलांनी केलेल्या चुका आईला दिसत नाहीत असं मी ऐकलं होतं, पण प्रत्यक्षामध्ये ना पण तू तशी नाही आहेस असं समीर म्हणतो. तू तशी नाही आहेस माहिती आहे. तर आई म्हणतात मला सगळं दिसतंय रे समीर, पण तुला माहिती आहे का बाबा मला काल काय म्हणाले ते? मग समीर विचारतो काय? तर आई म्हणतात तुमच्या ह्या सगळ्या उपद्व्यापामुळे, तुमच्या या केटरिंगच्या बिझनेसमुळे घरात कलह होतोय. तर समीर चिडून म्हणतो हे बरं आहे, बाबांना मितालीचं वागणं दिसलं नाही का मग, असं तो विचारतो. आणि मग आई म्हणतात मलाही तसंच वाटतंय असं म्हणून, पण म्हटलं नंतर वाटलं जाऊ दे, नाहीतर ती सुद्धा स्वतःचेच पैसे मागते ना आपल्याकडे, देऊन टाकू. तर समीर म्हणतो अगं देणारच आहोत ना, पैसे काय ठेवणार आहोत का आपण? पण इतक्या लगेच एवढंच होतं माझं. आई अगं तू मला सांग, मिताली इथेच राहते ना, तसा काय खर्च असतो इथे तिला, असं विचारलं तर आई बघा कशा बघायला लागतात समीरकडे. आई म्हणतात समीरला हे बघ बहिणीचा खर्च काढायचा नाही आता. समीर म्हणतो नाही मी खर्च काढत नाहीये, मला उलट विचारायचंय, हा असा विचार तू का नाही करत आहेस? तर आई म्हणतात काल जे काही घरात झालं ना ते मला अजिबात आवडलेलं नाहीये. परत समीर तेच म्हणतो बरोबर आहे, मलाही नाही आवडलंय, म्हणून अगं पण सगळे पैसे परत जर देऊन टाकले तर बिझनेससाठी काय उरणार, मग झालाच आहे आपला बिझनेस. तसंही इमोशनल विचार करून काय होत नाही आई. तर समीरला आई म्हणतात परत इमोशनली विचार केला म्हणूनच आपण हा केटरिंगचा बिझनेस आपला सुरू झालाय ना असं विचारतात. आणि नको बाळा एवढी काळजी करूस तू, सगळं ठीक होईल असं आश्वासन पण देतात. जा बरं तू कामाला निघालायस ना जा. तरी पण समीर एकदम म्हणतो पण आई मला हे पटलं नाहीये हा, असं म्हणून तो सांगतो. प्रेक्षकांनो तुम्हाला आईंचा हा निर्णय पटलाय का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर प्रेक्षकांनो सीमा इकडे ना कुणाजवळ तरी पोचली आहे. तो इथे कचरा गोळा करणारा माणूस आहे, बहुतेक त्यांच्या सोसायटीमधला, त्यांच्या आवारामधलाच तो आहे. आता सीमा त्याच्याजवळ जाऊन गाडी थांबवते आणि बघा सीमा त्याच्याशी कशी बोलते ते, ए इकडे ये, म्हणजे माच बघायचा केवढा आहे, हा हा तूच तूच इकडे ये असं म्हणून सांगते. तर तो तिच्याजवळ जातो बिचारा आणि रोज तू इकडे काम करतोस ना असं विचारते ती. हो मीच गोळा करतो संध्याकाळचा कचरा, काय झालं मॅडम, काय चुकलंय का? तर सीमा म्हणते नाही नाही काही चुकलं नाहीये. तर तो म्हणतो माझं काम मी एकदम काम काम म्हणजे टायमावर करतो, कधी सुट्टी पण घेत नाही. तर सीमा म्हणते हा ते सगळं ठीक आहे, पण माझं तुझ्याकडे ना एक काम आहे. हा बोला ना मॅडम. तर सीमा म्हणते नीट आहे का? आणि मग ती जे काही बोलते ते इकडे जे काही तिला सांगते ते सगळं सायलेंटमध्ये आहे बरं का प्रेक्षकांनो, ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळणारच आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण सीमाच्या कुरापती आयडिया बघा. आणि मग त्याच्यानंतर तो विचारतो हे बघ हे बघ कशासाठी मॅडम? तर सीमा म्हणते उगाच फालतूचे प्रश्न करायचे नाही, तुला जमेल का नाही एवढंच सांग असं सीमा म्हणते. तर म्हणते ओ मॅडम कशाला उगाच असं तो म्हणत असतो. आणि मग सीमा बघते त्याच्याकडे बघते, अशी डोळे बिळे फिरवते आणि ना पैसे काढते पर्समधनं आपल्या. पाचशेच्या नोटा आहेत बघा, दोन आहेत का चार आहेत माहिती नाही, तर ह्याच्यासाठी असं म्हणून दाखवते. आणि मग तो लगेच त्या पैशांकडे बघतो मुलगा आणि तो खुश होतो आणि म्हणतो ह्याच्यासाठी मी ते सगळं नक्की करीन असं तो सांगतो. आता हे म्हणणार असेल तर समजा काम होईल. आणि प्रेक्षकांनो मला वाटलंच होतं असं ती म्हणते निघ म्हणून सांगते. आणि सीमा तेवढ्या स्वीटी तिथे येते तेवढ्यामध्ये आणि ती हाक मारते सीमाला, सीमा भाभी असं म्हणून. आणि मग सीमा स्वीटीला बघून ना दचकते बघा केवढी, अशी शॉक होते. आणि मग म्हणते तू तू आणि मग त्या माणसाकडे आधी अंदाज घेते तर तो आधीच गेलेला असतो. तर स्वीटी तू इथे काय करतेस असं विचारते. तर स्वीटी म्हणते वो मैं मार्केट गई थी ना, लेकिन आप इतनी चौक क्यों गई असं विचारते. तर स्वीटीला सीमा कशी म्हणते, अगं अशी भूतासारखी अशी येऊन समोर उभी राहिलीस तर काय दचकणारच ना. आणि मग तुम्ही त्या गणपतची काय बोलत होता असं स्वीटी विचारते. मग सीमा म्हणते गणपत कोण गणपत? तर स्वीटी म्हणते तो तुम्ही कचरेवाला आता तुम्ही त्याच्याशी बोलत होतात ना तो, म्हणजे स्वीटीनं पैसे दिलेले बघितले नाही, बोलत होते तेवढंच बघितलंय. तर इकडे अच्छा अच्छा तो गणपत आहे का तो, त्याचं नाव असं विचारते सीमा. तर स्वीटी म्हणते तो येतो ना रोज आपल्याकडे कचरा गोळा करायला. तर सीमा हा हा म्हणते, तुमचं त्याच्याकडे काही काम होतं का असं स्वीटी विचारते सीमाला. आणि मग सीमा म्हणते हसून, अगं नाही नाही काही नाही, मी त्याला हेच सांगत होते की रोज उशिरा येऊ जाऊ नको, लवकर ये जरा, किती लेट येतो ना तो. तर स्वीटी म्हणते पण तो तर रोज वेळेवर येतो, मी त्याला नेऊन देते ना कचरा असं म्हणून. तर सीमा म्हणते हो का. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तुला काय दाखवायचंय ग, घरातलं सगळं काम तू करतेस असं. तर स्वीटी म्हणते मी असं काही बोललेच नाहीये. सीमा म्हणते तिला न बोलून शाणी आहेस तू, तुला काय वाटलं ग, मला काही कळत नाही, त्या गणपतची सगळी नाटकं मला चांगली माहिती आहेत, मी आधीपासून ओळखते त्याला, कळलं का असं विचारते थोड्यात. आणि मग स्वीटी एकदम ना सीमाला थांबवते, भाभी तुम्ही घरी जाताय का? तर सीमा विचारते मग या वेळेला कुठे जाणार आहे मी? तर स्वीटी म्हणते मी येऊ का तुमच्या बरोबर, गाडीमधून आले तर चालेल का? तर प्रेक्षकांना स्वीटीला काय गरज होती गाडीमधून येते का विचारायची. सीमाने तिचा केवढा अपमान केला बघा, ती हसते आणि कशी बघते बघा. तुझा नवरा ना, तुझा नवरा जेव्हा कार घेईल ना तेव्हा त्याच्या गाडीतून येतो असं म्हणते ती डायरेक्ट, कळलं का तुला असं म्हणते, बाय असं चिडवते. आणि प्रेक्षकांनो आपल्या गाडीत स्वीट सीमा बसते तिकडे आणि निघून जाते. बिचारी स्वीटी, बिचारी नाही, तिचं चुकलंच आहे, तिनं विचारायला नकोच होतं, बिचारी प्रेमळ म्हणून विचारायला गेली एकाच ठिकाणी जाणार आहे म्हणून, पण सीमाने तिला कसं गप्प केलं बघा. आता स्वीटीच्या डोक्यात तरी टूप पेटते का बघूया उद्याच्या भागामध्ये. तर प्रेक्षकांनो सामान आलेलं आहे, समीर इथे टेम्पो घेऊन आलाय, सामानातनं टेम्पो वाजवतो, चला चला भाऊ सामान काढा सामान काढा चला असं तो सांगतो. स्वीटी आली तिकडनं, शमिका सुद्धा आली आणि हे सगळं सीमा खिडकीतून बघते. स्वीटी श हे घ्या सामानाची यादी असं म्हणून देते समीरच्या हातामध्ये. समीर ती यादी बघत असतो. आता शमिका त्याच्याजवळ येते आणि म्हणते समीर दादा तू हे सगळं करू नको, मी ते सामानाची यादी बघून घेते, तू आज जाऊन सामान लावून घे जा असं शमिका सांगते त्याला. आणि मग समीर विचारतो नक्की नीट बघशील ना तू असं म्हणून. तर शमिका म्हणते की हो मी बघेन. तर प्रेक्षकांनो शमिका आणि स्वीटी दोघी सामान बघून घेत आहेत. समीर ते सामान आत लावायला घेऊन गेलाय आणि इकडे खिडकीतून सीमा कसला तरी विचार करते. तिला ती दिसतायत की पोती बिती उतरवतायत आणि सीमा नखं खात विचार करत उभी आहे. प्रेक्षकांनो सीमाने काय नक्की विचार केला असेल, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा. बघूया पुढे काय काय घडणार आहे ते, कारण उद्याचा भाग खरंच इंटरेस्टिंग होणार आहे आणि नवीन आयडिया कशी मिळणार आहे बघूया. तर आता सीमा त्या गणपतला घेऊन त्या पंप हाऊसमध्ये गेले तर इकडे खूप सामान दिसते असं सीमाला तर म्हणत असतो. सीमा म्हणते जेवढं काम सांगितलं तेवढं करायचं. आणि प्रेक्षकांनो इकडे समीर आलाय आईना उठवत, खूप घोळ झालाय मोठा. आणि मग ते उघडून दाखवतात पंप हाऊस, तर सगळे नासधूस झालेला आईच्या चेहऱ्याला डोळ्याला दिसते इकडे. आणि आता प्रेक्षकांनो, स्वीटी विचारते आईंना की काय होणार, लेकिन म्हणजे मुझे तो बहुत डर टेन्शन लग रहा है. तर आई म्हणतात टेन्शन नाही घ्यायचं असं सांगतायत, करू काहीतरी आपण असं म्हणून आईनी निश्चय केलाय. बघूया आता ह्याच्यातून आई कसा मार्ग काढतायत, ऑर्डर कशी पूर्ण करतायत. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.